या समाधी आहे सर्व कडावरती असणाऱ्या महाराजांच्या. आणि हे जे पाणी आहे तर आपल्याला संतोष महाराज या ठिकाणी माहिती देणार आहेत. या तळ्याविषयी संतोष महाराज आपले माहिती देणार आहे. महाराज काय सांगाल, हे जे तळ आपल्याला दिसतं याची फार मोठी पुरातन आख्यायिका आहे. तर हे जे
आता हे जे तळ आहे,
हा आपण बघतोय अंकाई किल्ल्यावर असणारा काशी तलाव आणि याच काशी तलावामध्ये जे आपल्याला मंदिर दिसतंय ते मंदिर म्हणजे अगस्ती मुनींची समाधी. ही समाधी असणारं ते मंदिर अतिशय पवित्र आणि पावन असणारं एक तीर्थक्षेत्र, जिचं साक्षात अगस्ती मुनी आहे.
जे नवनाथ आहे, नवनाथामध्ये जे भर्तरीनाथ आहे, ते भर्तरीनाथ आणि अगस्ती मुनी यांचा जन्म हा सूर्याच्या तेजापासून झालेला आहे. ते हे जे तेच अगस्ती मुनी, तर त्या अगस्ती मुनींनी तर तपश्चर्या केलेली ह्या अंकाई किल्ल्यावर. त्यावेळेस त्या अगस्ती मुनींनी जो समुद्र प्राशन केला होता, तो समुद्र जो प्राशन केला होता, एका घोटामध्ये समुद्र प्राशन केला होता, तर तो
आणि ह्या किल्ल्यावरती प्रभू श्रीरामांच्या चरणांचा पदस्पर्श झालेली ही भूमी. किल्ल्याच्या समोर टंकाई किल्ला आहे आणि इतर बाजूला एक कपिल मुनींची गुफा, गोरक्षनाथगड असे अनेक तीर्थक्षेत्र या किल्ल्यावरती आहात. तर एक वेळ जरूर या आणि अगस्ती मुनींच्या समाधीचं दर्शन घ्या. गडावरती प्रभू श्रीरामांना दंडकारण्याला असताना अगस्ती मुनींनी निर्वाणीचा बाण या ठिकाणी दिला.
हे याच ठिकाणी दिलेला आहे प्रभू रामचंद्र. आणि स्वतः भगवान शिवशंकर सुद्धा इथं येऊन गेलेले. आणि याच्या बाजूला आहे आता अंकाई किल्ला, अंकाई किल्ल्याच्या बाजूला टंकाई किल्ला आहे. आणि इथं बाजूला बघायला गेलं तिथं गोरक्षनाथ गड आहे, जे नवनाथापैकी नवनारायणांनी जन्म घेतले, ज्या नवनारायण यांनी जन्म घेतले कलियुगामध्ये नवनारायणांचा जन्म झाला म्हणजे तो नवनाथ म्हणून. आणि ज्या नवनाथांनी इथं येऊन तपश्चर्या केली, बाजूला इथं आपल्याला गोरक्षनाथ हे विसापूर म्हणून गाव आहे. आणि विसापूर गावाच्या उत्तरेला, विसापूरच्या उत्तरेला इथं गोरक्षनाथ गड आहे. बघा समोर दिसतंय बघा गोरक्षनाथ, तिथं चौरंगीनाथ, गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांनी स्वतः तपश्चर्या केलेली. हे जवळ तिथं भरपूर काही स्थान जवळ आहे.
आणि हे पाणी आपल्याला हे जे दिसतंय,
हे जे समोर पाणी दिसतंय या पाण्याचा काही म्हणजे अंतच नाही, आजपर्यंत याचा कोणी ठावच लावलेला नाही.